नारायणगावचं ग्रामदैवत आणि अशा या आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये, पवित्र अशा प्रांगणामध्ये आपण सर्व गाव बैठकीसाठी जमलो. लोकसभा झाली, गाव बैठक बसली. त्यावेळेला काय उमेदवार सांगायला नव्हता माझ्यासाठी गाव बैठक घ्या. बाबारावचं पायाचं ऑपरेशन झालं होतं. ती परिस्थिती बाबारावची आम्ही पाहिली लोक. त्या परिस्थितीत बाबारावनी गाव बैठक लावली. गावचे उमेदवार आहे, देशाच्या सर्वोच्च संसदेत जाणार आहे, त्यासाठी आपल्याला गाव बैठक घ्यायची. आणि त्यावेळेला सर्व एकमुठी गावाने पाठिंबा दिला बाबारावच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळे बाबारावच्या निवडणुकीसाठी, बाबारावच्या उमेदवारीसाठी आपल्याला बाबारावची काही सांगायची गरज नाही. आपले आपली जबाबदारी आहे, आपण बाबारावसाठी मिटिंग घेतली पाहिजे म्हणून आज मिटिंग लावली. माझ्याकडे संतोष वाघेच्या नेतृत्वाखाली सगळे शिष्टमंडळाला आमची चर्चा झाली. एकदम समाधान वाटलं बाबाराव. वीस वीशीची गावं एक होते, आपल्या गावाला दोन बाजूला वीस आहे, त्याच्यामुळे आपण एक व्हायला काय अडचण नाही. आपण आजपर्यंत ज्यावेळेला जवळपास मागच्या एक दोन निवडणुकीमध्ये आपला जो पांडा गावचा पडला गाव बैठकीचा, तो एकदम स्तुत्य आहे. आणि हाच पांडा आपण या पुढच्या काळामध्ये असा चालून द्यायचा, परंतु आपल्याला इतर मार्गाने निवडणुकांना लढवता आपल्या असणाऱ्या चौकटीत बसून आपल्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे. अजूनपर्यंत काय महाराष्ट्र आपल्या जुन्नर तालुका विधानसभा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जाणार याचा काही निर्णय झालेला नाही. रशीद भाई, मी आज या आई मुक्त्यांच्या समोर तुम्हाला शब्द देतो सगळ्या गावकऱ्यांना, उद्या जर बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या याला जर जागा सुटली, बाबुरावचं तिकीट मागायचं नेतृत्व मी करणार त्या शिष्टमंडळात. अजिबात आम्ही कमी पडणार नाही. आणि आजपर्यंत आपण म्हणजे माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी आजपर्यंत बऱ्याचशा विधानसभा लोकसभा निवडणुका पाहिल्या, ते निवडून आणायला ज्या लोकांना आपण प्रयत्न केला त्याच्यापेक्षा जास्त प्रयत्न बाबाराव तुमच्यासाठी होणार आहे आमच्याकडून. अजिबात त्याच्याबद्दल संदेह अजय शंका बाळगायचं काही कारण नाही. फक्त आपल्याला आपण सर्वजण जमलोय बाबारावसाठी आपण उमेदवारी मागतोय. उद्या आपण उद्धव साहेबांकडे ज्या वेळेला उमेदवारी मागायला ज्या जागा सुटल्यानंतर जाऊ त्यावेळेला जो निर्णय वरिष्ठ पातळीवर तो वरिष्ठ पातळीवरचा झालेला निर्णय या ठिकाणी जमलेल्या सर्व पवित्र अशा प्रांगणामध्ये बसलेल्या आणि मुक्त्यांच्या समोर सगळ्यांनी एक खुणगाठ बांधली पाहिजे का तो निर्णय आपण सर्वांनी मान्य केला पाहिजे. त्याचा गैरफायदा घेणारे सुद्धा काही लोक बाहेर मंदिराच्या बाहेर आहेत.
त्यांचा हेतू सफल होऊन द्यायचा नाही, ही शपथ आपण मग आयुक्ताच्या समोर घेतली पाहिजे. शंभर टक्के गाव आहे, गावाचं नेतृत्व बाबुराव करणार आहे, तालुक्याचं नेतृत्व बाबुराव करणार आहे, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. कारण लहानपणापासून बाबुरावचं नेतृत्व घडत असताना माझा जर काही काळ जर सोडत आम्ही बाबुराव बरोबर होतो. बाबुरावची पहिली ग्रामाची इलेक्शन असेल, शिवछत्रपती प्रतिष्ठानची निर्मिती असेल, प्रत्येक वेळेला आम्ही बाबुरावच्या बरोबर होतो. त्याच्यामुळे बाबुराव जर या तालुक्याचा जर आमदार होत असेल तर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नक्कीच अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. आणि ही भूमिका माझी स्पष्ट आणि स्वच्छ भूमिका आहे. याच्यात कोणत्या प्रकारचा आडपडदा नाही, कोणत्या प्रकारचे दांभिकपणा नाही. बाबुरावला आपल्याला सगळ्यांना आमदार करायचे. आता रमेश मेत्रे यांनी सांगितलं कोण सक्षम आहे कोण नाही, हा पक्ष नेतृत्व निर्णय घेणार. आणि आज गाव पाहिलं, गावाचा परिसर पाहिला तर आपल्याला कधी संधी मिळाली नाही बाबुराव. तुमच्या निमित्ताने जर नारायणगावचा या जुन्नर तालुक्याचा आमदार होत असाल तर तुमच्या नेतृत्वाखाली जर तुम्ही स्वतः जर आमदार होत असाल तर आपल्या सर्व गावाला अभिमान आहे, गावाने त्या पद्धतीने पाठिंबा दिलाच पाहिजे. या मागच्या काळात लोकसभा निवडणुकीला बाबुरावनी मिटिंग घेतली, बाबुरावनी नेतृत्वाखाली दिलं, त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वांच्या समोर आहे. ती जबाबदारी बाबुराव आता आमची, बाबुरावची जबाबदारी नाही, ही जबाबदारी आमची आमची. म्हणून आम्ही या ठिकाणी बोलायला तुमच्या समोर सर्वांसमोर मी उभा राहिलो. काय काळजी करू नका बाबुराव, मी तुमच्याबरोबर मातोश्रीवर येतो. मी जरी सेनेचा कार्यकर्ता नसलो, सगळ्यात जास्त संबंध आहे ना जुन्नर तालुक्याचे सेनेचे तीस पस्तीस वर्ष माझे. गाव पातळीवरचा परिणय सैनिक सैनिक मला माहिती आहे. आणि आपल्या गाव पातळीवर एक लिडरशिप केलं पाहिजे. बाबुरावला संधी मिळेल, पण ज्या वेळेला संधी मिळेल त्यावेळी त्यावेळेला गावचा त्यांचा माणूस जर गुन्हा जर केला तर त्याच्या घरी जाऊन बसायची तयारी आपल्याला करावं लागेल. त्याशिवाय त्याशिवाय हे गावाचं गाव पण टिकणार नाही, गावाची एकी लोकांना दिसणार नाही. छोटी छोटी गावं एकत्र होतात. नारायणगाव सारखं मोठं गाव ज्या वेळेला एक होतं त्यावेळेला हा आदर्श संपूर्ण महाराष्ट्राला ती गेल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, मला वेल्याला जायचं होतं अंत्यविधीसाठी, पण निवड गाव बैठकीसाठी थांबलो. नंतर जाऊन भेटून येऊ, दशक्रियेला जाऊ ही भूमिका घेतली, पण गाव बैठक माझ्या हाती लागणार नाही नंतरच्या काळात, म्हणून मी आज गाव बैठकीसाठी थांबलोय. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी काही देतो, ग्वाही देतो का आपण बांधलेली खुणगाठ, आपण केलेला संकल्प हा आपण सर्वजण एकजुटीने एक दिलाने तडीला नेऊ आणि बाबुरावला या पुढील वाटचालीसाठी सर्वजण शुभेच्छा देऊ आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.